नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आता थोड्या दिवसात पावसाचं देखील आगमन होणारच आहे आणि निसर्ग पण खुलून उठणार आहे. तर त्याच निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आपण बाहेर जाणारच आहोत. तर तिथे जाऊन थोडासा आपल्याला स्टे करावा लागणार आहे. त्याच्यासाठी मी थोडंसं कॅम्पिंगचं सामान घेतलेलं आहे, ते आता मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. तर त्याच्याच बद्दलचा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. तर आपण काय काय घेतलेलं आहे आणि कोणत्या गोष्टी आपल्याला बाहेर लागणार आहेत. आपण प्रॉपर कॅम्पिंग तर नाही करणार, पण असं अधूनमधून आपलं बाहेर फिरणं झालं तर थोडंसं कॅम्पिंग देखील करूया. तर त्याच्याचबद्दल हा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. तर तुम्हाला दाखवतो मी काय काय कॅम्पिंगसाठी सामान घेतलेलं आहे ते. तर चला आता मी तुम्हाला घेऊन जातो आमच्या टेरेसवर आणि तिथेच आपल्या कॅम्पिंगच्या सामानाची अनबॉक्सिंग करतो. मी आता आलो आहे आमच्या टेरेसवर आणि आपले अनबॉक्सिंग करण्या अगोदर तुम्हाला थोडासा आमच्या घरावरून समोरचा व्ह्यू कसा दिसतोय ते दाखवतो. तर हा बघू शकता, हे आहे आपली हिरानंदानी इस्टेट आणि हा घरावरून आमच्या दिसणारा आजूबाजूचा नजारा. काय मस्त वातावरण झालं आहे आज. आज पाऊस पडलेला आहे खूप दिवसानंतर. आता आपल्या कॅम्पिंगच्या पण व्हिडिओ आणि बाहेर पण आपण फिरायला जाणारच आहोत. तर मित्रांनो, हा आहे आपला टेंट आणि मी 4 पर्सनवाला टेंट घेतला आहे, कारण की आपली मित्रमंडळी पण खूप मोठी आहे. त्याच्यासाठी मी फोर पर्सनवाला टेंट घेतलेला आहे. आणि आता लगेच याचे मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवतो. आणि मी पण कधी टेंट लावलेला नाही आहे. तर चला तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे टेंट सेटअप करतात ते. मी पण पहिल्यांदाच करतो, तुम्हाला काय सांगू. हा आहे आपला टेंट. 4 हुक वारा जास्त सुटलेला असेल तर आपण ह्या हुकने त्याला थोडीशी मजबूती देऊ शकतो, सपोर्ट देऊ शकतो. तर त्याच्यासाठी हे 4 हुक दिलेले आहेत आपल्याला टेंटसोबत. तर आपण बाहेर टेंट काढलेला आहे आणि आता लगेच याला आपण सेटअप करून घेऊया. मी तुम्हाला थोडासा आता फास्टमध्ये दाखवतो, कारण की याला वेळ लागेल. मला पहिल्यांदाच मी टेंट सेट करतोय, तर 5 मिनिटाच्या वरती तरी मला वेळ लागणारच आहे. तर चला फास्टमध्ये तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, टेंट लावलेला आहे आणि तुम्हाला आता आतमधला व्ह्यू दाखवतो टेंटच्या, किती मोठा आहे आतमधून ते. तर आपल्याला पहिल्यांदा ही जीप भेटते इथे चेन. हा आहे आपला मेन एंट्रन्स. तर हा आहे मेन दरवाजा आणि त्यानंतर आहे ही जाळी. जर बाहेर कुठे जास्त मच्छर असले तर ह्या आपल्या जाळीतून त्याचं संरक्षण होऊन जाईल. तर आता जाळी खोलून तुम्हाला आतमधला व्ह्यू दाखवतो. मी टेंटमध्ये आलेलो आहे आणि टेंटला एक खिडकी देखील दिलेली आहे, ती पण तुम्हाला मी दाखवतो. तर इथे आपल्याला एक खिडकी देखील भेटून जाते, ज्यातून आपण बाहेरचा पलीकडचा नजारा बघू शकतो टेंट. तर मित्रांनो, 4 पर्सन टेंट आहे आणि मी इथे बघू शकता आरामात झोपलोय. पूर्ण हाईट पण व्यवस्थित येते माझी, फिट होतो एकदम आतमध्ये. आणि इथे अजून आपले 3 मेंबर आरामात राहू शकतात. तिकडे कोपऱ्यामध्ये आपल्या बॅगी देखील राहू शकतात. हा आहे आपल्या स्टोव्हचा बॉक्स आणि त्यामध्ये पॅकिंग करून आलेलं आहे. त्याला एक कवर पण दिलेला आहे मस्तपैकी, हे इथं बघू शकता तुम्ही. तर त्याला पण ओपन करू. तर मित्रांनो, हा बघू शकता आपला स्टोव आपल्या हातावर येईल एवढासा हा याची साईज आहे. कॉम्पॅक्ट आहे ते एकदम आणि कॅरी करायला पण एकदम इझी आहे. कुठं पण आपण याला घेऊन जाऊ शकतो. तर मित्रांनो, स्टोव बरोबर आपल्याला हे 2 मी बुटेन गॅस पण घेतलेले आहेत सोबत, कॅरी करावे लागणार आहेत. आणि याची कॅपॅसिटी म्हणजे 1.5 तास कंटिन्यू आपण चालवू शकतो. याचा बुटेन पण आपण लावून घेतलेला आहे आणि त्यात इनपुट केलेलं आहे लायटर पण. तर हे इथं आपण हे बटन दाबलं की इथे आपलं फ्लेमिंग चालू होईल. तर त्या अगोदर आपण थोडासा चालू करूया. हे बघू शकता फ्लेम, बाबा चटका लागला, खूप जास्त फ्लेमिंग आहे. तर तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसते की नाही, जवळून दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हा अशा प्रकारे आहे आपला गॅस स्टोव, ज्यावर आपण चहा किंवा मॅगी, आपण भात पण बनवू शकतो. पण तुम्हाला त्याच्यासाठी असे बुटेन गॅस जास्त कॅरी करावे लागतील. तर चला आता आपली एखादी कॅम्पिंगची व्हिडिओ पण लवकरच येईल.
सो मित्रांनो, सगळ्या गोष्टी दाखवून झालेल्या आहेत, आपला टेंट आणि मिनी स्टोव. तर अजून आपला एखादा कॅम्पिंगचा व्हिडिओ लवकरच येईल आणि अजून वेगवेगळे व्लॉग व्हिडिओ देखील येत राहतील. तर जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल त्याने आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येतील. सो चला भेटूया अजून एखाद्या अशाच भन्नाट व्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.